त्याच्यावर शासनाने केंद्र आणि राज्य शासनाने सीबीआय ईडी आणि सगळ्या अँटी करप्शन ब्युरो सगळ्या एजन्सीकडनं सखोल त्याची चौकशी केली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे ते व्हिडिओ खरा खोटा वेगळी गोष्ट आहे पण सखोल चौकशी तर नक्कीच झाली पाहिजे आणि हे बघतात ना आमची पार्श्वभूमी काय ही यांची पार्श्वभूमी सगळ्यात जास्ती महाराष्ट्रात गुन्हे असलेला कोणी आमदार असतील तर हे घरगुती हिंसाचारापासून यांच्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत तिसरं म्हणजे यांची काही हिस्ट्री फार पार्श्वभूमी लपलेली नाहीये यांची बायको मागच्या वेळेस तुम्ही व्हिडिओ पाहायला व्हायरल पण केला महाराष्ट्राने नुसतं पन्नास खोके म्हटली तर ह्यांचीच कॅश बॉम्ब बायको धावत आली माझ्या अंगावर एका ठाकूर बांधवाच्या शिक्षण अधिकाऱ्यांना मारहाण सुद्धा या मंडळींनी केलेली आहे याचे सुद्धा व्हिडिओचे पुरावे आज तुम्हाला अजून एक खळबळजनक पुरावा मी दाखवते हे बघा भरत शेठ गोगावले कॅश बॉम्ब नंबर टू हे चिटर आमदार आहेत हे जनतेची कशी फसवणूक करतात हे टोटल कंटिन्यू सुनील तटकरे साहेब अनिकेत तटकरे साहेब आपल्याला सांगतातच आहे काहीतरी बघत दिसतं म्हणूनच तर ते आपल्याला सांगतात ना आणि तिसरं म्हणजे आमच्या मतदारसंघात ही कंटिन्यू खुसबुज आहे सगळीकडे कामं अर्धवट आहेत कॉन्ट्रॅक्टरना विचारलं की का काम केलं नाही का अर्धवट ठेवलं तर ते बोलतात आमदाराच्या कमिशननी आम्ही दबलेलो नुसते हप्ते आणि कमिशन या ठिकाणी मानले माझी मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे कधी थांबणार हे ते कमिशनचे कॅश नाही ना ह्या सगळ्यावरती सखोल चौकशी झाली पाहिजे यांच्या प्रत्येक अकाउंट वरती खूप डीप चौकशी झाली पाहिजे यांच्या संबंधित असलेले लोक अधिकारी आता मुरुडच्या सीओची सुद्धा त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे कित्येक बिल कित्येक भ्रष्टाचार ख... तिथून त्या ठिकाणी केलेला ही मागणी या ठिकाणी मी शेका पक्षाच्या वतीने करते